थोडा महिला म्हटलं मुलींच्या बाबतीमध्ये रोज बदनामीच्या बातम्या आणि रोज बदनामीचे चित्र ऐकण्यापेक्षा तो थोडं आईबापांनी मुलींकडे लक्ष दिलं पाहिजे. याच्यावर तुमचं काय मत आहे? हे पहा, छेड तुमच्या मुलीची काय, माझ्या मुलीची काय, मुली तर तिथून सारखे. पण हे रोज ऐकायचं, टीव्हीला पाहायचं, स्टेटसला पाहायचं आणि व्हॉट्सअपला पाहायचं, हे चांगलं नाही. स्पेशल मीडियाला पाहणं. तुमचं काय मत आहे? जरा थोडंसं मुलीला कंट्रोलच केलं पाहिजे. का आपली पोरगी प्रेमात पडली तुला माहीत नाही का? माहीत नाही का? कोणत्या बाईला माहीत नाही तुझी पोरगी प्रेमात पडली? भामट्याचं सॉंग घ्यायचं माहीत नाही का? आपल्या पोरीच्या मोबाईलमध्ये बॅलन्स कुठून येतोय? आपली पोरगी रविवारी शाळेत जाते याचा अंदाज येत नाही का? दप्तर नेत नाही, हे जादा तास कुठं भरा त्यात? आणि पोरगी डबाच खात नाही, मग तुझी पोरगी उपोषणाला बसली का? पोरगी पळून गेलो आई म्हणती मला अंदाज आलता, म्हणजे तू काय होमाला बसली होती का? तुला समजत नाही का? आपण जर म्हणलं तुमची पोरगी पोराच्या गाडीवर दिसली खर्ड्याच्या घाटात, ती म्हणती तिनं वनस्पती शास्त्र घेतलंय, ती पर्यावरणाचा अभ्यास करते ना, तिला रोज गायपातात हिंडावं लागत. आता काय बोलायचंय महाराज? असं जर चाललं तर नाही चालणार महाराज. तुमचं काय मत आहे? वाईट वाटेल तुम्हाला, गाव पुढारी बिडारी नीट आहे का? हे ग्रामपंचायत सदस्य, सरपंच फिरपंच, हे शिक्षक लोक, 40% शाळेतले पोरं मोबाईलमधली रमी खेळून भिकारी झालेत. हा, बोलायचं कोणी नाही. जो बोलल त्याची क्लिप तयार करायची, जो बोलल त्याची बातमी तयार करायची, जो बोलल त्याच्यावर गुन्हा करायचा, त्याची पट्टी टाकायची आणि त्याचा गेम करायचा. या जगात जो खरा बोलेल तो सकाळपर्यंत दिसणार नाही, जो बुट चाटील त्याचा सत्कार होईल. ही स्थिती आज मी आयुष्यभर तारखाच देत आलोय. मी काय बँका लुटल्या असं काय नाही, चोऱ्या केल्या असं काय नाही, फक्त खरं बोलतो. कुठून आणणार आहे पद्धती या? 40% शाळेतले पोरं मोबाईलमधले रमी खेळून भिकारी झाले. शिक्षक मारीत नाही, मारलं तर त्याचे पोराचे आईबाप शाळेत आल्याशिवाय राहत नाही. ती गोष्ट पुढाऱ्याला कळली का पुढारी साहेबाला सांगून त्या गुरुजीचा गेम केल्याशिवाय राहत नाही. कोणता न्याय हा? कोणता? आता शानपण सुचलंय म्हणजे शाळेत कॅमेरे बसवा या आठवड्यात. आणि इथून मागं कुठे गेलते तुम्ही? आणि तुम्ही मुलींची छेड काढली का आंदोलन करायला सांगायचं? शाळा काढायला तुम्हीच, मोर शिक्षक भरायला तुम्ही, त्याचे पैसे भरायला तुम्ही, शाळा आहे तुमच्यात, आणि आम्हाला डांबरीला काढायचं म्हणजे येणे बिणे आहे का आम्ही? शाळा कोणच्या आहेत? मग तुम्हाला समजत नाही का शिक्षक भरताना? आम्ही आमचा बाप म्हणून पोरगी शिक्षकाच्या ताब्यात द्यायची, आम्ही आमची देव म्हणून शिक्षकाला मानायचं, देव म्हणून मानायचं आणि आमचा पोटचा गोळा पोरांच्या ताब्यात, शिक्षकांच्या ताब्यात द्यायचा, आणि तुम्ही येडेवणी करून आमच्या इज्जतीचा कचरा करायचा, हा कोणता नियम?
कोणता नियम? आणि जो बोलन त्याची लगेच बातमी तयार करायची, बोलन त्याची लगेच क्लिप तयार करायची, त्याच्या ठोकायचीच का तो परत आयुष्यात कधी बोललाच नाही पाहिजे. हे चित्र आहे आज. 40% शाळेत 40% शाळेतले पोरं मोबाईल मधली रमी खेळून भिकारी झालेत. त्याच्या पुढचं ऐकलं तुमचं डोकं बंद होईल. आत्ता तुम्हाला 10% लोक कीर्तनात बसलेले दाखवतो, शेअर मार्केटमध्ये भिकारी झालेले. महाराज मंडळी तुम्ही सुद्धा ताळ्यावर आपले महाराज आहे त्याच्यात दोन चार पहा आता काय माहित तुमच्या बापाला पाहिलं होतं का 2 रुपयाला 36 रुपये नाहीये? मी आता सांगा, मला एवढे कीर्तना लोक आले, यातला प्रत्येक माणूस मला 100-100 रुपये देणार नाही? देणार? मग असं सकाळपासून 3 कीर्तनाचे पैसे किती गोळा करेल मी? का आपण कोणत्या पोटावर जगतोय, कोणत्या नावावर जगतोय याचं भान ठेवा. झटपट श्रीमंत होण्याचा प्रयत्न कधी करू नका. प्रारब्धाने तुम्ही श्रीमंतच आहात. अरे काय देवाने कमी केलंय तुम्हाला? लोक विचारतात जेवायला काय कालवण करू, याच्यापेक्षा कोण श्रीमंत आहे? आता हे गायक वादक हे सप्त्याला 7 दिवस भाजी सांगतात, तीच भाजी तिथं होते. ती माणसं 5-5 किलोमीटर जाऊन तुमच्यासाठी भाजी आणतात आणि ते 3 वेळा विचार येतात ही भाजी चालन का? याच्यापेक्षा तुमचे ठेपकोंट होईल. तुम्हाला एक वाक्य सांगा, वारकरी संप्रदायातल्या माणसासारखा श्रीमंत माणूस या जगात दुसरा एक नाही. सगळ्यात श्रीमंत वारकरी माणसाने कधी मूर्खांपुढं वाकायचं नाही. आपण काय भंगार भुंगार आहे का? आपण माणसं कोण आहेत? हे काय हे काय हे काय बस. अहो तुम्ही सरपंच आहे पण 2.5च वर्षे, तू सदस्य आहे पण 9च महिने, आमची तिसरी पिढी आहे. आणि तुझ्या पाया पडून आम्ही काल पाप करू? काय करा? काही लोक आम्हाला तारीख घेताना म्हणतात, हॅलो मी सरपंच म्हणतोय. ते म्हणलं मी तू म्हणलं, मी त्याला म्हणलं तू गावचा, माझा काय सबंध, मी तुझ्या गावचा आहे का? तू तुझ्या गावातल्या लोकांना सांग ना तू सरपंच आहे का काय, आम्हाला तकलीफ काय कामाची? का आमचं नाही घरकुल गुतलं तुझ्यात? मानानं हपापलेली लोक आहेत. पण एक वाक्य सांगा, मान कर्तृत्वानं मिळवायचा असतो, पैशाने मिळवायचा नसतो. 40% शाळेतले पोरं मोबाईल मधली रमी खेळून भिकारी झाले. 10% लोक शेअर मार्केटमुळे भिकारी झाले. आणि आत्ता तुम्हाला कीर्तनात चॅलेंज करतो, 10 मिनिटं वाटलं तर कीर्तन थांबवतो. माझ्या पुढे फक्त 100 पोरं उभे करा, इथं तुम्हाला 93 पोरं दारू पिणारे दाखवतो.
फक्त दारूवर कोणी बोलायचं नाही, जो बोलेल त्याचा गेम होईल. दारू न पिणं हा कमीपणा झालाय. हो, एवढ एवढ येते. दारू जो पित नाही त्याला माणसं म्हणतात जीवनातला आनंद लुटता आला नाही. हसायच्या गोष्टी राहिल्या नाही महाराज. महिला मंडळ या 4 वर्षात दहाव्याला जायची लाज वाटते, हो लाज वाटते. बाप जिवंत आहे, मुलगा गेला. आई जिवंत आहे, मुलगा गेला. त्या आईनं काय पाप केलं रे की तिनं पोराच्या प्रेतावर डोकं आपटायचंय. पाप सांगा मला, पाप. रात्रीचं कालवण सकाळी गरम करून खाणं हे तिचं पाप आहे. तीन रंगाचं लुगडं नेसली हे तिचं पाप आहे का? आणि तीच आई पोराच्या प्रेताजवळ डोकं ठेवून रडते. या 4 वर्षात महिला मंडळ एखादा माणूस तरुणपणात मेला आणि त्याचं प्रेत जर आंघोळीला बाहेर काढलं तर त्या प्रेताजवळ त्याची लहानाली पोरं उड्या हाणतात व उड्या हाणतात. काय माहीत त्यांना का माझी आई विधवा झाली, काय माहीत त्यांना माझा बाप गेलाय. ती पोरं आईला म्हणतात, आई माझ्या बाबाला सगळी लोक का आंघोळ घालतात, सांग आई सांग. आणि तेच प्रेत रस्त्याने घेऊन जाताना ती पोरं विचारतात, आई काय केलं का माझ्या बाबाने, माझ्या बाबाला बांधून चालवलं, आई सांग. आणि तेच प्रेत पेटवलं की सगळी लोक रडतात आणि ती पोरं हसतात. आणि हसणारी पोरं आईला म्हणतात, आई पेटला माझा बाप, पेटला. सांग आई माझ्या बाबानं काय केलं ग, आई सांग. आई म्हणते, तुझा बाबा मेला नाही रे, तुझा बाबा देवा घरी गेला रे, तुझा बाबा तुझा बाबा देवा घरी गेला. ते पोरग शाळेत जात शाळेत जाताना सगळ्यांना म्हणतं माझा बाबा देवा घरी गेला. शाळेतली पोरं त्याला म्हणतात, तू आज खेळत का नाही? माझा बाबा देवा घरी गेला ना म्हणून माझ्या घरात स्वयंपाक झाला नाही ना, आग पडते पोटात म्हणून खेळत नाही. ती पोर त्याला म्हणतात, तुझा बाबा देवा घरी नाही गेला, मेलाय तुझा बाप, मेलाय. धाडकन ते पोरग घरी येताना आई पुढे दप्तर टाकत, आई मेलाय माझा बाप, आई मेलाय. आईला चक्कर येते. ए या 3 वर्षात तिसरीची पोरं बापाच्या दाव्याला आहेत. या 3 वर्षात स्तनातलं दूध पिणारी पोरं बापाच्या दाव्याला आहेत. आणि या 3 वर्षात पोटातली पोरं बापाच्या दाव्याला आहेत. कसायाला गाय देणं दारुड्याला मुलगी देणं सारखीच गोष्ट आहे. इतकी नालायक अवलाद आहे दारुड्यांची, इतकी नालायक. भांडे विकून दारू पिणारे लोक आहे, भांडे विकून.
दारू गांजा मत पियारो, अकल गुंग हो जाती. दारू गांजा मत पियो यारो, अकल गुंग हो जाती. अपने पल्लों का दाम खर्च कर मुंह में मक्खी आ जाती, मुंह में मक्खी आ जाती. बंदे होशियार रहना बे, साहब राजी रहना बे. बंदे होशियार रहना बे, साहब राजी रहना बे. बंदे होशियार रहना बे, साहब रहना बे. बंदे होशियार रहना बे, साहब राजी रहना बे.
आणि जर कीर्तनात बसलेल्या कोणाला वाटलं, नीट बसे बरे, जर कीर्तनात बसलेल्या कोणाला वाटलं महाराज दारुड्याला लईच वाईट बोललाय, त्याला परत खरड्याला बोलवायचं नाही, त्याला म्हणा तो तुझी बहीण दारुड्याला देऊन पाय, मग कळेल तुला काय भानगड आहे. हो, दळण विकून दारू पिणारे लोक आहेत, दळण विकून. शनिवार आहे, सकाळची शाळा आहे, पोरं लवकर आली. नववीला मुलगी आहे, महिला म्हटलं आता नववीची पोरगी म्हणजे 15 वर्षाची, तिला सगळ्या गोष्टी कळतात. बाळा सुटली रे शाळा? हा. आई काय ग आई, एक सांगायचंय का आई तुला? हे काय ग? मंगळवारी माझी वार्षिक परीक्षा आहे. की तुझी पोरगी आहे? मग बाळा काय? नाही ना आई, 40 रुपये भरायला लागतील ना, फी फक्त किती आहे? बाळा गाल वाढला, बाळा आज माझ्या कामाशी मिळणार आहेत, 40 तुला देईल, बाकीच्याचा बाजार करीन, पण अभ्यास बंद करू नको. मिळाले पैसे, डब्यात ठेवले. बेवड्यानं डबा पाहिला, डब्या सगट गायब केले. सोमवारी मुलगी शाळेत गेली, 40 मुलांमध्ये मुलगी उभी राहिली आणि उभं राहण्याची वेळ तिच्यावर आली. पोरं हसले. तिने दप्तर हातात घेतलं आणि घरी आली. आई शिकायचं नाही आई मला, का? 40 पोरं मला हसली, माझी वर्गात काय किंमत राहिली? भांडे घाशीत होती, लुगडं वर खोचलेलं होतं, खरकट्या पाण्याचे हात तसेच होते. शाळेत गेली, शिक्षकाच्या पाया पडली. सर 3 दिवस थांबा, रोजाना जाईल, भांडे घाशील, पण तुमचे 40 रुपये देईल, पण माझ्या पोरीला परीक्षेला बसू द्या. का? माझी पोरगी नापास होणार नाही याची मला गॅरंटी आहे.
काय चित्र आहे दारुड्यांच्या घरात. उजेडात होते पुण्य, अंधारात
अंधारात पाप ज्याचे त्याचे हाती आहे कर्तव्याचे माप.
दुष्ट दुर्जनाची
दुष्ट दुर्जनाचे कैसे घडे लोक सेवा.
घडे लोक सेवा.
उघडदार देवा, उघडदार देवा, उघडदार देवा, उघडदार देवा, देहाची
देहाची तिजोरी, भक्तीचाच ठेव.
उघडदार देवा, उघडदार देवा, उघडदार देवा. डोळे मिटोने जात मांजराचे, मने चोरट्याच्या कारे किती चालण्या.
हो
सरावल्या हाता नाही
कंप का सुटावा,
सरावल्या हाता नाही कंप का सुटावा. उघडदार देवा,
भूपाळी नावाची मुलगी आहे, तिला काम नावाचा नवरा आहे, वासना नावाची सासू आहे, दंभ नावाचा सासरा आहे भूपाळीला. आणि तिला चार नंदा आहेत. आशा, इच्छा, वासना, आपला आशा, इच्छा, तृष्णा आणि कल्पना. आणि तिला 6 धीर आहेत, क्रोध, लोभ, मत्सर, अहंकार. आणि त्या पोरीचा बाप तिला न्यायला आला. जावाई बा, मुलगी पाठवा, मामा आपलं ह्या घरात काही चालत नाही. येईन बाई. बाप रडला, परत जायला निघाला आणि पोरीनं बापाचा हात धरला आणि सांगितलं, बाबा माझ्या दारातून तुम्ही मला सणाला न नेता परत चाललात ना, हे चांगलं नाही. खरं सांगू बाबा, माझ्या दारातून तुम्ही परत चालले याला तुम्ही जबाबदार आहे, मी जबाबदार नाही. बाप म्हणला असं का म्हणते? बाबा, काम नावाच्या नवऱ्याशी जर माझं लग्न करून दिलं नसतं तर या शरीररूपी गावात तुम्हाला रडायची वेळच आली नसती. का कामे
नेले चित्त नेले अवलोक मुख, अवलोक मुख, बहु वाटे दुःख, बहु वाटे दुःख, फुट बाहेर हृदय.
कामे नेले चित्त नेले अवलोक मुख, अवलोक मुख, बहु वाटे दुःख, बहु वाटे दुःख, फुट बाहेर हृदय.
नदी सासुरवासी मद गेले भगवंता, केले भगवंता, आपोलिया सत्ता स्वामीनता ते नाही, आपोलिया सत्ता स्वामीनता ते नाही.
सासुरवासी मद गेले भगवंता, आपुली सत्ता स्वाधीनता ते नाही, आपुले सत्ता स्वाधीनता.
तुमच्या यावे दर्शना, तुमच्या यावे दर्शना, येथे नसले थोरी, येथे नसले थोरी, उरली राहे वासना. सोनी महाद्वारापर्यंत, महाद्वारापर्यंत, सुरवराची मांदी, सुरवराची मांदी उभे.
करा देवरा,
ए बस खाले बाबा, आता तुम्ही जर गेलात ना तर माझ्या हृदयातला नवरा मी नीट करीन. नवरा कोण आहे? कोण बोला पटकन, कोण? काम नावाचा नवरा रेषेत ठेवीन, वासना नावाची सासू सरळ करीन आणि दंभ नावाच्या नवऱ्याला भजनात गुंतवील, 4 नंदांचं लग्न करून देईल आणि 6 दिरांना वायलं काढून देईल. यांना दिला आणि मला दिसला.
योगी या दुर्लभ तो म्या देखिला साधनी. हो हो योगी या दुर्लभ तो म्या देखिला साधनी. हो योगी दुर्लभ तो म्या देखिला साधनी. हो योगी दुर्लभ,
योगी दुर्लभ देखील साधनी.
पाहता पाहता मन ना पुरे धनी, पाहता पाहता मन ना पुरे धनी. हो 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 हो, देखिला देखिला तो म्या देवाचा देव. हो हो, देखिला देखिला तो म्या देवाचा देव.
योगियाच्या
ध्यानी ध्याताना तुळसी, योगियाच्या ध्यानी ध्याताना तुळसी, तो मापाशी मागे पुढे, मापाशी मागे पुढे, मापाशी मागे पुढे.
भक्त तू
देव ऐसे करी, मी भक्त तू देव.
हे ऐसे करी, देव.
मी भक्त तू हे ऐसे करी.
नको ब्रह्म ज्ञान
हो हो, नको ब्रह्म ज्ञान आत्मस्थिती नको ब्रह्म ज्ञान आत्मस्थिती
नको ब्रह्म ज्ञान
आत्मस्थिती भाव ज्ञान भाव.
पनी सारे सा सारे सा सारे सा सारे सा नको ब्रह्म ज्ञान आत्मस्थिती भाव. नको ब्रह्म ज्ञान आत्मस्थिती भाव.
मी भक्त तू
मी भक्त तू देवा ऐसे करी.
ऐसे करी.
मी भक्त तू
<laughs>
दावी रूप.
रूप माझा गोपिकार मना, गोपिकार मना, गोपिकार मना.
योगिया योगिया दुर्लभ. पण पुढचा शब्द आलाय साजनी. ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीत नाही, ज्ञानेश्वरांच्या अभंगात साजनी हा शब्द नेहमी बुद्धीसाठीच असतो. जसं तुकाराम महाराजांच्या गाथ्यात संत शब्द आला का तो डोळे झाकून माऊलीसाठी असतो. आणि आता असं किती पुण्यस्मरण आहे? दहावं. दहाव्या पुण्यस्मरणाला ह्या परिसरातले सगळे लोक ध्यानात ठेवा. पाया पडून सांगतो, हरिपाठ आणि ज्ञानेश्वरी ज्याने केली त्याने जगातला एकही ग्रंथ वाचायचा नाही. सगळ्या जगातल्या ग्रंथाचा सार हरिपाठ आहे. आता पुढे सांगा, गीतेपेक्षा बोलू नये, आपली उंची नाही, पण गीतेचे दृष्टांत म्हणजे गीता हीच अलंकार ज्ञानेश्वरी आहे, पण तो सजवलेला अलंकार आहे. ज्ञानेश्वरी हा नटलेला ग्रंथ आहे, त्याला कोणी सजवायची गरज नाही, त्याला नवरस बरवी आहे. जगात एकही सोनार असा नाही का तो ज्ञानेश्वरीला दागिना बनवू शकतो. का? ज्ञानेश्वरी ग्रंथ नाहीये, ज्ञानेश्वरी विश्वाची आई आहे. आणि ज्ञानेश्वरी लिहिणारं बाळ कोवळ आहे. 15 वर्षाचं बाळ जर विश्वाची आई होतंय तर 60 वर्षाच्या माणसाने पसायदान का पाठ करू नये?
ज्ञानबाई माझी अनाथाची माया, ज्ञानबाई माझी अनाथाची माया.
हो, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय. आता तुम्ही सांगा मला, 11:15 वाजले, तुमचा आज विचार काय आहे? उभं राहिलं मला भांड राहत नाही. पहिलं कौतुक स्वामींचं करावं, एवढा मोठा सप्ताह केला. आता बदल होणं काळाची. सगळ्या मंडळीला धन्यवाद. एकदा प्रेमानं भजन करा. विठोबा.
रखुमाई, रखुमाई.